हाय, मी सई. पॉप्युलर एंटरटेनमेंट घेऊन आला आहे आपल्यासाठी रत्नागिरी आणि रत्नागिरीतील चवदार चटकदार अशी ठिकाणी. काय होतं, आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा आपल्याला चवदार चटकदार असं काहीतरी खायचं असतं, पण ते कुठे? मला देखील प्रश्न पडतो. ह्याचं एकच उत्तर आहे, चवदार चटकदार. महाराष्ट्रभरातून येणाऱ्या पर्यटकांसाठी आणि रत्नागिरी आणि रत्नागिरीतील लोकांसाठी चवदार चटकदार अशी ठिकाणे. चला तर मग. बेस्ट पुरणपोळी खूप छान, त्याच्यावर साजूक तूप आणि पुरणपोळी. मला तर खूप हे कॉम्बिनेशन आवडतं, तूप आणि पुरणपोळी. अप्रतिम अशी सुंदर पुरणपोळी खाताना खूप छान वाटतं. हा मोदक आहे सुंदर असा, तो मी असा थोडा फोडून घेते आणि त्याच्यावरची तुपाची धार घालते सुंदर. तूप आणि मोदक हे एक सुंदर कॉम्बिनेशन आहे.
अप्रतिम मोदक असावा तर असा. ही आहे सोलकढी. कोकणातील हा सोलकढी हा पदार्थ खास मेनू आहे. तो व्हेजमध्ये पण ट्राय केला तरी चालतो, नॉनव्हेजमध्ये देखील चालतो, पण मी आज व्हेजमध्ये ट्राय केला. सोलकढी ही आपल्यासाठी डायजेस्टिव्ह आहे, त्यामुळे छान टेस्ट पण आहे. अप्रतिम सोलकढीची आंबट, गोड, तिखट अशी सुंदर टेस्ट आहे त्याची, खूपच छान. सोलकढी दिल्यावर असं थंडगार वाटतं, इतकं छान वाटतं. पोट आणि मन पूर्णपणे भरलेलं आहे. पण मला ही डिश सुद्धा ट्राय करायची आहे. ह्या डिशचं नाव आहे पुडिंग. ह्या डिशच्या पुडिंगमध्ये गाईच्या चिकापासून बनवलेलं असतं. त्यात जायफळ, वेलची, गूळ. गूळ तर हा खूपच छान. गूळ एकदम आपल्या शरीरासाठी आरोग्यदायी आहे. साखरेपेक्षा गूळ केव्हाही चांगला. अप्रतिम. सो गुळापासून बनवलेला हा खरवस आहे. मला माझ्या आईची आठवण झाली. माझी आई नेहमी गुळाचाच खरवस करायची. चपाती, भाकरी, पुरणपोळी, भाज्यांचे प्रकार, बापरे, उकडीचा मोदक, गुलाबजामुन आणि हे पुडिंग. सुंदर जेवण. आरती डायनिंगमध्ये तुम्ही पण या, तुमच्या फॅमिलीला पण घेऊन या. आरती डायनिंग मधील मला व्हेज थाळी खूप आवडते. इथे नॉनव्हेज थाळी देखील अप्रतिम मिळते. तुम्ही या, तुमच्या मित्रांना, फॅमिलीला नक्की घेऊन या. आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा ही थाळी कशी आहे. आता मस्त संध्याकाळची वेळ झाली आहे. मला काहीतरी असं मस्त काहीतरी चटकदार खायची इच्छा झाली आहे. तर आता आपण जयस्तंभ इथे आलो आहोत. जयस्तंभ इथे एक कॅफे आहे. मला इथे कॅफे दिसतोय, तर त्या कॅफेचं नाव आहे कॅरम कॅफे. चला मग तिथे काय काय आपल्याला मिळतंय ते पाहूया. चला तर मग. आता मी आत आली आहे. खूप छान असं कॅफे आहे, एकदम शांत असं मस्त असं म्युझिक लावलेलं आहे इथे. छान पक्ष्यांची चित्र लावलेली आहेत. इतकं सुंदर आहे ना, मला इथे आल्यावर फारच छान वाटतंय. चला मग मी आज ग्रिल चीज सँडविच असं ऑर्डर करते आणि त्याच्यावर मस्तपैकी अशी कॉफी. चला तर मग ऑर्डर करूया.
आता ऑर्डर आली आहे कॉफी आणि ग्रिल चीज सँडविच. मस्त असं चीज घालून छानसं असं दिसतंय ते. आता मी खाऊन बघतीये, खूप छान दिसतंय हे. खूपच अप्रतिम आहे. मस्त भरपूरसं चीज घातलेलं आहे, त्यात चटणी, पुदिन्याची चटणी, टोमॅटो, कांदा, खूप छान आहे. खूपच अप्रतिम. मी म्हणजे खूप ठिकाणी सँडविच खाल्लं, पण हे खूपच अप्रतिम आहे. त्याच्यावर कॉफी पण आलेली आहे, कॉफी पण एक पिऊन बघूया. खूप छान आहे, मस्त गरम गरम कॉफी आहे. थंडीचे दिवस आहेत, अशी गरम गरम कॉफी प्यायला फारच मजा येते. इथे स्नॅक्समध्ये सँडविच, इटालियन, बर्गर, पिझ्झा, अजून भरपूर असे वेगवेगळे पदार्थ आपल्याला खायला मिळतील. त्याचबरोबर coffee, cold coffee, hot coffee, juice असे देखील पदार्थ वेगवेगळे आहेत. कॉफी आणि सँडविच अप्रतिम होतं. मला तर खूप आवडलं आहे, तुम्हाला देखील नक्की आवडेल. इथे खूप सारे व्हरायटी उपलब्ध आहेत, नुसते सँडविच नाही, Italian, pasta, pizza, burger, cold coffee, hot coffee, juices. तुम्ही या, तुमच्या फॅमिलीबरोबर या. इथला माहोल आणि बैठक व्यवस्था खूपच सुंदर आहे. तुम्हाला देखील आवडेल. मला तर खूप आवडले, तुम्हाला देखील आवडेल. तुम्ही या, तुमच्या मित्रपरिवारासोबत या. इथे कॅरम कॅफेमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.